श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे भोगी आणि पौर्णिमा, त्याच्या तुम्हाला दोन्हीच्याही अत्यंत भरभरून अशा शुभेच्छा देते. आज भोगी आहे प्लस पौर्णिमा आहे. आज आपल्याला सत्यनारायणाची पूजा देखील आजच्याच दिवशी करायची आहे. संध्याकाळी पाच वाजता जे कोणी एकवीस, अकरा किंवा कायमस्वरूपी सत्यनारायण करतात त्यांनी आज सत्यनारायणाची पूजा संध्याकाळी करायची आहे, कारण उद्या पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी पौर्णिमा समाप्ती होत आहे. त्यामुळे उद्या स-, आज संध्याकाळीच आपल्याला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. आता नवीन जे लोक आहेत त्यांना सांगते की सत्यनारायणाची पूजा पौर्णिमे दिवशी कशी करावी, तर त्याचं एक आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये दिंडोरी प्रणित जे केंद्र आहे त्यामध्ये स-, सत्यनारायणाचा एक ग्रंथ मिळतो, छोटासा असतो, तो घेऊन यायचा. त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. ह्याला फक्त घरातला एक वाटीभर शिरा, कृष्णाची बाळकृष्णाची मूर्ती, गहू, एक तांब्याचा तांब्या, पाच विड्याची पानं, बास एवढंच लागतं, आणि शिरा आणि आंब्याचे डहाळे एवढं तुम्हाला लागेल साहित्य. आणि कशी करायची पूजा, पाच अध्याय, आरती सगळं काही त्यात दिलेलं आहे. एकवीस पौर्णिमा अ, संकल्प करून जे कोणी हे व्रत धरेल त्याच्या घरातील आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. मात्र एकवीस पौर्णिमा एकाच घरात झाल्या पाहिजेत. स्वतःचं घर असेल तर उत्तम, घर भाड्यानं वगैरे घेत असाल तर तुम्ही काळजी घ्या की तुम्ही तेवढे एकवीस पौर्णिमा किंवा अकरा पौर्णिमा धरा आणि तेवढ्या तुम्ही ते घर सोडणार नाहीये. शक्यतो एका घरात झालेल्या त्या पौर्णिमेची जी पूजा असते ती जास्त लाभते आणि तुम्हाला त्याचा जास्त फायदा होतो. आता हे झालं सत्यनारायण पूजेबद्दल की आज सत्यनारायण पूजा कधी करायची, तर आज संध्याकाळी पाच नंतर तुम्हाला सत्यनारायणाची पूजा करायची आहे सातच्या आतमध्ये. त्यानंतर तो जो प्रसाद आहे तो नवीन लोकांना सांगते की फक्त घरातल्या लोकांनी खायचा असतो, तो तुम्हाला बाहेर कुणालाही म्हणजे कुणीही बाहेरचं आलं तर पूजा झाली आहे म्हणून चमचाभर शिरा कोणालाही द्यायचा नाही. इतर वेळच्या पूजेचा चालतो पण या पूजेचा चालत नाही, तर तो तुम्हाला लगेचच स्वतःच्या आपल्या घरामध्ये संध्याकाळी खाऊन, अ, घ्यायचा आहे, म्हणजे, अ, संध्याकाळी आपापल्या जेवणामध्ये तो खाऊन घ्यायचा आहे. आता भोगीची भाजी काही ठिकाणी आज सकाळी असते, काही ठिकाणी संध्याकाळी असते. तुमच्या घरी पण भोगीची भाजी झाली असेल किंवा होणार असेल अशी आशा व्यक्त करते. भोगीच्या भाजीचा आणि, अ, आपल्या तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्याला आज महत्त्व आहे. महाराजांना, आपल्या घरातल्या कुलदेवीला, सगळ्या देवांना नैवेद्य आज जरूर अर्पण करा आणि आपल्याला सुख, समृद्धी, शांती, भरभराट, मुलांचं आरोग्य, सौख्य हे सर्व काही आपल्याला महाराजांकडून आणि आपल्या कुलदेवीकडून मागून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला ते जे ताट आहे ते तुम्हाला जमलं तर गाईला घालायचं आहे. तुमच्या आसपास गाय नसेल तर छोट्या छोट्या दोन भाकरी आणि ती भाजी एखाद्या झाडाखाली ठेवून या. कोणत्याही प्राण्याने किंवा पक्षाने खाल्ली तरी चालेल. सकाळी केली नसेल भोगी, संध्याकाळी सुद्धा पुन्हा भाकरी करू शकता आणि हा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता आजच्या मेन उपायाकडे वळूया. आज तुम्हाला चार दीपदान करायचं आहे, उद्या देखील करायचं आहे, पण उद्याचं मी तुम्हाला उद्या सांगेन, आत्ताचं आत्ता सांगते की चार दीपदान करायचं आहे आणि दिव्यामध्ये एक वस्तू घालायची आहे. ह्याच्यामुळे काय होईल तर तुमच्या मागे जे काही त्रास आहेत, शनीचे, साडेसातीचे किंवा कटकट असेल, जे काही त्रास असतील तुमच्या मागचे जे त्रास असतील ते निघून जाण्यास मदत होईल. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काळे उडीद, अख्खे काळे उडीद हे शनीला वाहिले जातात आणि त्यामुळे असे म्हणतात की साडेसातीचा प्रभाव कमी होतो आणि शनीचा त्रास काही ना काही कारणानं प्रत्येकाला असतो. असं नाही की फक्त साडेसाती चालू असणाऱ्यांना हा त्रास आहे, तर बऱ्याचशा लोकांना साडेसातीचा त्रास असतो, शनीचा त्रास असतो. तर त्या प्रत्येकासाठी हा उपाय आहे. तुम्हाला आज संध्याकाळी चार दिवे म्हणजे चार पणत्या घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे पणत्या नसतील तर तुम्ही कणकेचे दिवे घेऊ शकता, स्टीलची निरांजनं घेऊ शकता, काहीही घेऊ शकता. तुम्ही कणकेचे दिवे घेतलेत तरीही चालेल, फक्त कणकेमध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाहीये. आता हे दिवे तयार करून घेतले की यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. दोन्हीपैकी कोणतंही तेल चालेल, तिळाचं किंवा मोहरीचं, आणि नसेल तर तुम्ही जे कुठलं वापरता ते घातलं तरीही चालेल. आपल्याला दीपदानाशी महत्त्व आहे, त्यामध्ये तुम्ही काय घालताय ह्याला महत्त्व जास्त नाहीये. मात्र तिळाचं किंवा मोहरीचं घाला, शक्यतो पामतेल वगैरे वापरू नका. आता हे चारही दिवे आपल्याला तेलाने भरून घ्यायचे आहेत. त्यामध्ये दोन वातींची, आपली कापसाच्या दोन वातींची एक वात, अशा दोन दोन वाती प्रत्येक दिव्यामध्ये घालायच्या आहेत. आणि प्रत्येक दिव्यामध्ये काळे उडीद, काळे उडीद आणि एक रुपयाचे एक नाणे असं तुम्हाला घालायचं आहे प्रत्येक दिव्यामध्ये. लक्षात घ्या, प्रत्येक दिव्यामध्ये काळे उडीद एक छो एवढे एवढे चिमूटभर प्रत्येक दिव्यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर एक एक रुपयाचं नाणं घालायचं आहे. एक दिवा तसाच ठेवा, तीन दिवे प्रज्वलित करून घ्या. तीन दिवे जे प्रज्वलित करून घेणार आहात त्यातला एक दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर लावा. फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल आत लावा, प्रज्वलित आहे तोपर्यंत असू दे, नंतर तो विसर्जनच करायचा आहे. एक दिवा देवघरापाशी लावा आणि एक दिवा तुळशीपाशी लावा. प्रत्येक दिव्याच्या खाली आसन द्या, फुलांचं द्या, तांदळाचं द्या, डिश ठेवा, काहीही करा, पण आसन द्या. डायरेक्ट भूमीवर आपल्याला हे दिवे लावायचे नाहीयेत. तिन्हीही दिवे लावताना तुम्हाला माझ्या मागची साडेसाती, शनीची अवकृपा किंवा माझ्या मागचे जे अन्याय माझ्यावर होत आहेत किंवा माझ्या मागची जी कटकट आहे ती सगळी निघून जाऊ दे अशी प्रार्थना करायची आहे.
घराच्या बाहेर उजव्या हाताला, आपल्या उजव्या हाताला आतून आपल्या उजव्या हाताला दिवा लावायचा आहे. घराच्या आत लावलात तरी आपल्या उजव्या हाताला तो दिवा लावायचा आहे. एक तुळशीपाशी, एक देवापाशी आणि एक घराच्या मुख्य दरवाजावर. आणि एक दिवा तुम्हाला जाऊन कोणत्याही मंदिरात, गणपती असू दे, शनी मंदिर असू दे, मारुती मंदिर असू दे, लक्ष्मी मंदिर असू दे, तिथे जाऊन तुम्हाला, आणि जर नसेल मंदिर तर नदीकाठी एक दिवा दान करून यायचा आहे, प्रज्वलित करून यायचा आहे. आणि तिथे सुद्धा तुम्हाला हेच बोलायचं आहे की या दिव्यासोबत माझ्या मागची सगळी कटकट, साडेसाती, शनीची ढय्या ज्याला म्हणतो आपण, ते सगळं निघून जाऊ दे आणि माझ्या घरामध्ये सुख शांती लाभू दे, हे आपल्याला मागून घ्यायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी हे घरातले जे तीन दिवे आहेत, जर ते मातीचे असतील तर ते तुम्ही धुवून पुन्हा वापरू शकता. कणकेचे असतील तर त्यातला एक रुपया काढून गरीबाला कोणालाही दान करा आणि ते उडदासहित वाती काढून विसर्जन करा आणि उडदासहित ते दिव्यां दिवे असे मिटवा आणि तुम्हाला ते गाईला घालायचे किंवा मग झाडाखाली एखाद्या ठेवायचे, जेणेकरून मुंग्या वगैरे त्याला खाऊन टाकतील. एवढाच उपाय आपल्याला आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी रात्री बारापर्यंत केला तरीही चालेल, जेव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा केलात तरी चालेल. आणि संक्रांत ही तीन दिवस धरली जाते, त्यामुळे उद्या व्हिडिओ बघाल, उद्या हा उपाय केला तरी चालेल, किंक्रांती दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. पण शक्यतो आजचा उपाय आज केला तर त्याचा फायदा तुम्हाला जास्त होईल. आणि ह्याचे लाभ तर तुम्हाला माहितीच आहेत की दीपदानाचं महत्त्व हे अत्यंत जास्त मानलं जातं. दीपदान म्हणजे गोदानाप्रमाणे श्रेष्ठ मानलं जातं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला उद्या दान करायचं आहे ते मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. काळ्या कपड्यांचं दान तुम्हाला करायचं आहे. स्वेटर, पांघरुणं, शॉल, खिचडीचं साहित्य म्हणजे उडदा, काळे उडदाची डाळ किंवा पिवळी मुगाची डाळ, तांदूळ, तीळ, गूळ किंवा पैसे स्वरूप असं तुम्हाला दान करायचं आहे एखाद्या गरीबाला. जेवढं दान तुम्ही उद्या कराल, अगदी एखाद्या ग- गरीबाला तुम्ही जेवढे तुम्हाला शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये जमतील तेवढे द्या. त्या घरात त्याच्या किराणा भरा म्हणून सांगा किंवा तुम्ही किराणाच नेऊन दिलात तरी चालेल. जेवढं द्याल त्याच्या हजार पटीनं वर्षभर तुमच्या घरात येत राहील, एवढं नक्की मी तुम्हाला सांगू शकते. कारण संक्रांतीच्या दानाला आणि संक्रांत भोगी या दिवशी केलेल्या तीर्थक्षेत्री जाऊन स्नानाला अत्यंत जास्त महत्त्व आहे. आता आपण तीर्थक्षेत्री तर जाऊ शकत नाही, पण घरातच पाण्यामध्ये गंगाजल घालून उद्या तुम्हाला सकाळी आंघोळ करायची आहे. आज प्रत्येक महिलेनं डोकं धुतलं असेल, उद्या नाही धुतलं तरीही चालेल, मात्र आज भोगी आहे. चुकून माकून सकाळी ज्यांनी धुतलेलं नाही त्यांनी दुपारी संध्याकाळी केस नक्की धुवा. आजच्या दिवशी केस धुण्याला खूप जास्त महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की मागचे भोग संपले जातात आणि मागची इडापिडा सगळी संपली जाते. तर सगळ्यांच्या मागची इडापिडा संपू दे, सगळ्यांना सुख संपत्ती लाभू दे, सगळ्यांच्या मुलांना ऐश्वर लाभू दे, हीच ईश्वरचरणी आणि स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला सगळ्यांना भोगी, मकर संक्रांती आणि किंक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एक आठ पंधरा दिवस होऊन गेले मी जुने व्हिडिओ टाकत आहे, त्यामुळे तुम्हाला तारखांचा वारे वाराचा गोंधळ होत आहे, म्हणून कालचा व्हिडिओ मी शेवटी डिलीट केला आणि आजपासून आजचे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. कधीही मी आता जुना व्हिडिओ विनाकारण, म्हणजे अगदीच मला तसं तब्येत ठीक नसेल तर मी टाकेन, पण विनाकारण जुने व्हिडिओ मी टाकणार नाही. त्यामुळे तुमचं कन्फ्युजन होतं. काल मला एका ताईंचा मेसेज आल्या आल्या मी तो कालचा व्हिडिओ डिलीट केला की ताई तुम्ही वार चुकीचे सांगत आहात, तर ते कन्फ्युजन जुने व्हिडिओ टाकल्यामुळे होत होतं, बाकी काही नाही. बाकी माहिती मी सगळी चांगली दिलेली आहे, त्यामध्ये फक्त तारखांचा गोंधळ होत होता, तो होऊ नये म्हणून आज अगदी जीव एकवटून मी व्हिडिओला बसलेली आहे की फ्रेश व्हिडिओ गेलेच पाहिजेत तुमच्यापर्यंत, तो तुमचा हक्क आहे आणि माझं कर्तव्य आहे असं मी मानते. ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहेत व्हॉट्सअपला कृपया हाय करा. कमेंट बॉक्समध्ये कुणीही कमेंट करू नका, कारण मला तेवढा वेळ नसतो की तिथले कमेंट वाचून परत मी व्हॉट्सअपला येईन. व्हॉट्सअपला मला मेसेज करा, ऑर्डर पेंडिंग आहे. एक आठ दिवसात मी सगळ्यांच्या ऑर्डर चार चार ते आठ दिवसात पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र तब्येतीसाठी थोडंसं समजून घ्या अशी नम्र विनंती करते. घेतलं आहेत आणि अजूनही थोडंसं समजून घ्या. यापुढे जेव्हा मी काही वस्तू दाखवेन त्यानंतर त्याला कधीही मी म्हणजे काय म्हणतात त्याला साचवून ठेवणार नाही. आता ऑर्डर वेळच्या वेळी पूर्ण करणार आहे, एवढी वेळ मला समजून घ्या. संक्रांत आहे, तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. माझ्याबद्दल कुणाच्याही मनात कोणताही राग असेल तर तो काढून टाका आणि मोठ्या मनाने परत एकदा आपल्या कामाला आपण सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.